खरं उन्हाळ्याचं चटकं मार्च महिन्यातच जाणवायला लागली आता. आता म्हशी बसली त्या बघा निवांतपैकी. आता म्हशी उठल्या की आता निघायचं आपल्या घरी. आता काय लांब आहे हो, तर इथनं गाव 10 किलोमीटर आहे. ऊन खाली झालं, पाणी मस्तपैकी पाजायची, थोडीफार हिंडवायची आणि सरळ रस्ता धरून दिवस का मावळा घरी जायला मग जावं लागतंय ना घराकडं. पूजाला म्हणलं आता मोबाईल मस्तपैकी आयफोन घेऊन द्यायचा तिला, पण जनावर मात्र घराकडेच गेली पाहिजे ती, कारण इथलं पण खायचं संपलंय पाक. शेळ्याचं मसरांचं मांदाळा हाल व्हायला लागले. आणि आता लगेच मी निघालोच होतो, पण आता एक म्हैस उठली बघा, अजून बाकीची म्हैसरं उठायची आहे ती, कारण का लय उन्हातानाची जर म्हसरं नेली तर मग काय दूध दणक्यातच कमी येतंय. म्हणून बघा हिरवाळची न्यायची, जरा दिवस मावळायला लागला की हित हलायचं. पूजे आता अजिबात तू टेन्शन घेऊ नको, तुला आता पाहिजे असा भारीतला आयफोन, हा फोन जगात कुणाकडेच नाही असला फोन आता मी तुला घेऊन देणार आहे. हा फक्त आता घराकडे निवांत जायचं आहे, शेळ्या जनावर घेऊन गुण्या गोविंदानं राहायचं. आम्हाला मात्र 2-4 दिवस जरा संधी दे, म्हणजे 4 दिवसात तुला चांगला मस्तपैकी मोबाईल, कारण का मोबाईलचं पण लय मॉडेल लय प्रकार असते, त्यातला नवीन व्हर्जन कुठला, चांगला मोबाईल कुठला ती बघायला लागते ना, नाहीतर घाई गडबडीत घेतलेला फोन ही चांगला नसतोय. आती घाई संकटात नाही म्हटलेलंच आहे ना, म्हणून पूजे घाई करायची नाही. चांगला तुझ्या सपनातला मोबाईल आता येणार आहे, त्यामुळं आता मिट्टी लावून मसराची शेण काढत बस. हां मसरं बी चांगली न्यायची ती आता व्यवस्थित, कारण का जनावरांची सेवा केली सगळं केलं तर तुला भारीतला मिळणार आहे, नाहीतर मग काय जुनं मॉडेल येईल मग, तसलं काय नाही, तुला भारीतलाच घ्यायचं आहे. तू म्हणले ना आयफोन 16 मला घ्या, तर आयफोन 16 घेणार. आणि तुझी थांबायची अजून महिना 2 महिना इच्छा असेल तर मग आयफोन 19 पण येईल, पण तुझी काय थांबायची लय इच्छा नाही, 2-4 दिवस थांबायची इच्छा आहे तर असू दे, असू दे आयफोन 16 का असेना, तुला बघायला आपलं ही झाला म्हणजे भारीतला मोबाईल. तू मंत्री नाही, खासदारी नाही, आमदारी नाही, असं झाले ना तुझं काम. सगळ्यातला भारी मोबाईल आता तुला येतोय. मी माझ्याकडे आहे आपला रेडमीचा साधा मोबाईल 14-15 हजाराचा. तुला लय डिमांड आले. असू दे, कुणाला तर शेवटी बायकोलाच मोबाईल मिळतोय आपल्या, एवढं काय टेन्शन घ्यायचं आहे. पण मला व्हायचं बघायला दी बघा, नाहीतर तूच एकटी मोबाईलची मालकीण होऊ नको. मला बी आयफोन 16 बघायला दी, तुझ्या नादन मला बी मिळेल ना बघायला व्हायचं. असं द्या बघा. शेवटी बाईनं बायकूनं किती किरकिर केली. अहो महिना 2 महिना आम्हाला सुखाचा घास खाऊ दिला नाही. आता कसं तर बघा तयार केलंय आणि आता ती तयार झाली आहे, पण आयफोनच्या मुद्द्यावर तयार झाली आहे. आता आमच्या डोक्याला पण जरा टेन्शन आलं आहे. आता इकडून तिकडून थोडंफार पैसं गोळा करावं लागतील. काय करडं बिरडं असली तर एखादी शनिवारच्या बाजाराला कुठं तरी नेऊन चार कटवावं लागते ती. काय करायचं, बायकोला आता आयफोन घ्यायचा आहे म्हटल्यावर. असू दे पूजे, तुझ्या आता तर समाधान झाली का? शेवटी तुला आता तुझ्या मनातला सपनातला नव्हे तर प्रत्यक्ष कृतीतून मोबाईल येणार आहे. काळजी करू नको, फक्त आता वाट बघत बस.